काही झालं नाही. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झालंय आम्हाला देखील मारहाण आम्हालाच करून ते औरंगाबादला पाठवलं आम्हाला.
असं आहे का? हा. असं आहे का?
हा, जेल प्रशासन मदत करता येतं पूर्ण.
हा ना.
हा, जेलर देखील पूर्ण खाण्यापिण्यासाठी मदत करते.
थांबा थांबा एक मिनिट.
जेलर पूर्ण
एक- एकच मिनिट.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर पूर्ण मदत करते. जेलर देखील इथं जेलर बाबा लोक पूर्ण मदत वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं.
हा, सांगा सांगा.
आणि आज आम्हाला विनाकारण सीसीटीव्ही चेक करा.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. चेक करण्यात यावी.
मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला
वाल्मिक कराड बी अक्षय उठवत आहे.
आज आमच्यावर आज आमच्यावर विनाकारण अन्याय
नाही, काही संबंध नाही. अक्षय भायाचा काही संबंध नाही.
आम्हाला जी मारहाण झाली
आज पहिले तीनशे दोन मध्ये आम्ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच अटक झाली.
एक चर्चा रंगली की mahadev gitte आणि काही जेलमधील कैद्यांनी सुदर्शन घुलेला मारहाण केली, वाल्मिक कराडला शिव्या देत चापटा मारल्या. बीडच्या जेलमधील ही गोष्ट बाहेर वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर महादेव गीतेसह चार कैद्यांना संभाजीनगरच्या हर्सुल जेलमध्ये हलवण्यात आलं. पण या कैद्यांना घेऊन जात असताना mahadev gitte याने सांगितलं की आम्हालाच वाल्मिक कराडने मारहाण केली आणि आम्हालाच इथून दुसरीकडे नेलं जात आहे. तर जेल प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार फोनच्या वादातून तिसऱ्याच आरोपींमध्ये वाद झाला. त्यावेळी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले तिथे नव्हतेच असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे बीडच्या जेलमध्ये नेमकं काय घडलं याची चर्चा रंगली आहे.
कराडच्या सांगण्यावरून जेलर पूर्ण मदत करते. जेलर देखील इथं जेलर बाबा लोक पूर्ण मदत वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं.
हा, सांगा सांगा.
आणि आज आम्हाला विनाकारण फुटेज चेक करा.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. चेक करण्यात यावी.
मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला
वाल्मिक कराड बी अक्षय उठवत आहे.
आज आमच्यावर आज आमच्यावर विनाकारण अन्याय करायला
नाही, काही संबंध नाही. अक्षय भायाचा काही संबंध नाही.
आम्हाला जी मारहाण झाली
आज पहिले तीनशे दोन मध्ये आम्ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच अटक झाली.
मागून बी घ्या ना, गाडीचा बी घ्या ना, गाडीचा बी घ्या ना, गाडीचा घे. गाडीचा घ्या, नंबर घ्या, गाडीचा, गाडीचा नंबर घ्या.
वाल्मिक कराड, सुदर्शन घुले हे सध्या बीडच्या जिल्हा कारागृहात आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ते जेलमध्ये आहेत. तर mahadev gitte हा बापू आंधळे हत्या प्रकरणात जेलमध्ये आहे. आरोपी baban gitte हा फरार आहे. परळीमधील या दोन गँगमध्ये जुना वाद आहे, त्यातूनच हे सर्व घडलं असावं असाही अंदाज आहे. दुसरीकडे हे वाल्मिक कराडनेच घडवून आणलं असाही संशय व्यक्त केला जातोय. आपल्या मर्जीतील गुंडच तिथे राहावेत आणि इतर ह्या जेलमधून निघून जावेत असं देखील यामागचं कारण असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे नेमका हा वाद कशावरून झाला, हे सगळं प्लॅन आहे का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हा जो काही वाद रंगला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.